सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 24 ऑक्टोबर 2025 शुक्रवार उद्याच्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भयंकर अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. राज्यातील काही जिल्ह्यांना पावसाचे येलो आणि रेड अलर्ट देखील देण्यात आलेले आहेत. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती, हा पाऊस महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यात गावात होणार याविषयी. पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता भयंकर स्वरूपाचा पाऊस आपल्याला उद्या म्हणजेच 24 ऑक्टोबर रोजी कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागात मोठा मुसळधार पाऊस उद्या परवा 24-25 ऑक्टोबर रोजी होईल. तसेच मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर आपण या ठिकाणी पाहू शकता निपाणी, सावंतवाडी, कराड, वडूज, पंढरपूर, तुळजापूर, इंदापूर, बारामती, जेजुरी, त्यासोबतच दौंड, करमाळा, जामखेड, खेड, खोपोली, जुन्नर या सर्वत्र परिसरात उद्या मोठी अतिवृष्टी झालेली आपल्याला पाहायला मिळेल. तर मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री झालेला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा यात समावेश झालेला आहे. तसेच उद्या जो पाऊस होईल या पावसात आपल्याला काही भागांमध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील पाहायला मिळू शकतं. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह पाऊस उद्या परवा 24-25 ऑक्टोबर रोजी झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यात आता पुढील 3 ते 4 दिवस मोठे पावसाचे असणार आहेत. एकंदरीतच पाहिलं तर 24 ऑक्टोबर ते 27 ऑक्टोबरपर्यंत राज्यात पावसाचे वातावरण कायम राहील. या दरम्यान बहुतांश भागांमध्ये मोठा पाऊस देखील होईल. विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील आपल्याला मोठा जोरदार वाऱ्यासह पाऊस उद्या दुपारनंतर, रात्री आणि परवाला देखील झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता 25 तारखेला देखील आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात हे पावसाचे वातावरण पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणी पाऊस होणार आहे. 26 तारखेला राज्यातील वातावरणात थोडासा बदल होईल. आपल्याला मराठवाड्यात फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात मात्र पावसाचा जोर 26 तारखेला देखील कायम आहे.
27 तारखेला मात्र काहीसा विदर्भातील पावसाचा जोर ओसरणार आहे. मराठवाड्यात देखील पाऊस नसणार आहे. मात्र कोकण, उत्तर महाराष्ट्रात आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात मोठा पाऊस झालेला आपल्याला 27 तारखेला देखील पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.